ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमहा. श्रोते हो, नमस्कार. कालच्या भागाच्या अखेरीस आपण अप्पांनी त्यांचे मित्राला लिहिलेले पत्र ऐकले आणि त्यानंतर अप्पांनी कायदेभंगाच्या लढ्यात निर्भयपणे उडी टाकली येथपर्यंतचा भाग ऐकला होता. आज त्यापुढचा भाग 23वा ऐकूया. 32 साली पुन्हा जेव्हा कायदेभंगाची चळवळ जोरात सुरू झाली तेव्हा आप्पांना स्वस्थ बसवेना. त्यांनी या लढ्यात निर्भयपणानं उडी टाकली. अर्थात आप्पांना त्यांचे मित्र बाबा देसाई यांनाही अटक करण्यात आली. 6 महिन्यांनी शिक्षा झाली आणि सरकारनं त्यांना येरवडा जेलमध्ये आणून टाकलं. काळ्या कुट्ट काळोखानं कारागृह गिळून टाकलं होतं. त्याच्या उदरी असलेले अभागी जीव आतल्या आत गुदमरत होते. दिवसभर एखाद्या पशुसारखे अविश्रांतपणाने राबलेले आणि कच्च्या भाकरीचे तुकडे पाण्याच्या घोटाबरोबर गिळूनही अर्धपोटीच राहिलेले कैदी घोंगडीवर पडले होते. डासांच्या आणि पिसवांच्या तोंडून ओढून काढलेल्या झोपेची लक्तर पांघरीत होते. आंबलेले अंग या कुशीचं त्या कुशीला करीत होते. त्यांच्या मिटल्या डोळ्यांपुढे घरादाराची, बायका मुलांची, आप्तेष्टांची चलचित्र दिसत होती. त्यांच्या आठवणीनं आणि काळजीनं डोळे पाझरत होते. उरल्या सुरल्या झोपेची नाव निशाणी पुसून टाकीत होते. त्यांची रक्ताळलेली खंतावलेली मनं आक्रंदून म्हणत होती, केव्हा संपणार ही जीवघेणी रात्र, उजाडायचं तरी केव्हा? पण लगेच दुसरं मन विचारायचं, कशाला हवाय तुला उजाडायला? उठायचं आणि त्या चक्कीवरच बसायचं आहे ना जाऊन, तेच कष्ट ना नशिबाला, त्यापेक्षा ही रात्रच बरी. इथं मधून मधून तरी विसावा मिळतोय, भुईचा आधार मिळतोय. खुळ्या, रात्री तळमळतोस दिवस उगवावा म्हणून आणि दिवसभर वाट पाहतोस रात्र यावी म्हणून. व्यर्थ आहे ही आशा. हे रहाट गाडग असंच चालायचं, यातनांचं चक्र असंच गरगर फिरायचं आणि दिवस रात्रीच्या दोन पाळ्यांच्या जात्यात आपला जीव असाच भरडला जायचा, असाच पिचायचा.
पण या काळाच्या जात्यात पिचल्या जाणाऱ्या जीवांच्या धान्यात असेही काही जीव होते की जे जात्याच्या मधल्या आरीजवळ जाऊन बसले होते, नाभीजवळ होते म्हणून निर्भय होते. हुकुमशहांच्या जुलमी सत्तेला पुरून उरणारे होते, कारण त्यांनी जाणून बुजून आपण होऊन हा खडतर वसा घेतला होता. देहदंड हसतमुखानं स्वीकारला होता. स्वतंत्रतेला प्रसन्न करून घेण्यासाठी हे उग्रतप ते आनंदानं आचरित होते. निश्चल निष्ठेनं मायभूमीची सेवा करीत होते. तेही अर्धपोटी होते, तेही दिवसभर कष्ट करीत होते, त्यांनाही झोप लागत नव्हती. पण हे सारं देहापुरतं, शरीरापुरतंच होतं. त्यांचं मन आनंदात होतं. स्वतंत्र मायभूमीची संपन्न आणि उज्ज्वल स्वप्न पाहण्यात दंग झालं होतं. स्वतंत्रतेच्या मार्गावर आपल्या जीवन पुष्पांच्या पायघड्या घालता आल्या म्हणून स्वतःला धन्य समजत होतो. वासुदेव बळवंत फडके आणि चाफेकर बंधू यांच्यासारख्या हुतात्म्यांनी जिथे वास केला तीही कारागृहाची पवित्र वस्तू आपल्यालाही कुशीत घेते म्हणून कृतार्थ होत होते. अशा या कारागृहाच्या तीर्थक्षेत्री एक राजबंदी मनाच्याही पलीकडे जाण्याचा प्रयत्न करीत होता. राष्ट्रभक्तीचं क्षितिज ओलांडून विश्वात्मक चैतन्य शक्तीची आराधना करीत होता. आकाशाशी नातं जोडू पाहत होता. चराचराच्या श्वासात श्वास मिसळून विश्वनियंत्याच्या स्पंदनात अहंतेला समर्पित करीत होता. त्यांच्या साधनेला कारावासातील एकांतवास जणू वरदानच ठरला होता. नित्याप्रमाणे आजही कृष्ण मंदिराच्या एका दालनात बसून हा योगी आत्मचिंतन करीत होता. आयुष्याच्या घडामोडीत, व्यवहाराच्या आणि व्यवसायाच्या व्यापात असा निर्वेदपणा त्याला कधी मिळाला नव्हता. आज तो आपल्याच आयुष्याकडे अलिप्तपणानं पाहत राहिला होता. इथे सुद्धा त्याला मधूनच जन्मभूमीची आठवण यायची. मुलांची चिंता करीत बसलेल्या कोकणातल्या प्रेमळ मात्या पित्यांची कृशमूर्ती जीवाला चटका लावून जायची. वाटायचं आपण त्यांना कसलंच सुख दिलं नाही, चार पैसे कमावले नाहीत, गरिबीच्या संसाराला हातभार लावला नाही, पुत्र धर्म काटेकोरपणानं पाळला नाही, आपल्याला ते ते जमलंच नाही, प्रयत्न करूनही साधलं नाही, कारण आपला पिंडच वेगळा आहे. आपण आपला जन्महेतूच निराळा आहे. आपण जन्माला आलो आहोत अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी, रंजल्या गांजल्या जीवांना आधार देण्यासाठी आणि दीन दुबळ्यांची आसव पुसण्यासाठी. आपल्या जीवनाचं ध्येय आपल्याला स्पष्टपणानं कळतंय, दिसतंय. ते दूर आहे, मार्ग फार खडतर आहे. देहा मनाचं आणि अहंकाराचं लिंब लोण उतरून टाकल्याशिवाय तिथे जाता यायचं नाही, हे सुद्धा मला माहिती आहे. पण तरीही मला त्याचा ध्यास लागलाय, म्हणून मी पाऊल उचललंय आणि त्या ध्येयाच्या ध्रुवताऱ्याकडून येणाऱ्या अंधुकशा कवडशाचं बोट धरून मी ही खडतर वाट समर्थपणानं चोखाळणार आहे. योग्याच्या मनात प्रथम असा लौकिकाचा आणि अलौकिकाचा पाठशिवणीचा खेळ चालला होता. मध्येच मन माया ममतेत गुरफटत होतं, तर लगेच या साऱ्या पाशातून उसळी घेऊन अनादी अनंत अशा स्वरूपाकडे झेपावत होतं. मनाची तीच झेप शाश्वत ठरावी, मन अमन व्हावं, शांत स्थिर व्हावं म्हणून योग्यानं ध्यान लावलं, पद्मासन घातलं आणि सद्गुरू स्मरण करून सोहम भजन सुरू केलं. सोहम सोहम सोहम, तो मी, तो मी, तोच मी, सहा अहम, सहा अहम, सहा अहम. परमात्मा हीच सत्यवस्तू आहे आणि तेच माझे मूळचे रूप आहे. एक परमात्माच सर्वत्र आहे, त्याखेरीज मी म्हणून वेगळा कुणी नाहीच. हा सोहम भाव दृढ धरून योग्यानं नाभीपासून ब्रह्मरंध्रापर्यंत जाणाऱ्या सोहम ध्वनीवर मन एकाग्र केलं. हळूहळू श्वासाची धीमी लय अधिकच संथ झाली. संथ होता होता स्थिरावली. मनपवनाची गाठ पडली, त्रिवेणीची गाठ सुटली. मन उन्मन झालं, अमन झालं. मनोलयाच्या त्या अवस्थेत असतानाच त्याच्या भ्रूमध्याच्या ठिकाणी तेजाचं वलय प्रगट झालं आणि त्या प्रकाशमय पण शीतल तेजाच्या गाभातून एक आजानुबाहू पुरुषाची दिव्य आणि भव्य मूर्ती अवतीर्ण झाली. त्याची अंगकांती सुवर्णासारखी झळकत होती. पायी खडावा, कासेला लंगोटी, वक्षस्थळी चंदनाच्या मुद्रा, गळ्यात रुद्राक्षाची माला, भाळी भव्य केशर कस्तुरीचं उभं गंध आणि मस्तकी कानटोपी.
त्या तेजस्वी आणि प्रसन्न मुखमंडलाच्या अलौकिक प्रभेनं ध्यानयोगी विस्मयचकित झाला. एकदम उद्गारला, स्वामी, हे तर स्वामी समर्थ, अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ. लहानपणी आजोबांच्या घरी आपण ज्यांचं चित्र काढलं तेच हे, तेच हे. इतक्यात त्या पुरुषाच्या नेत्रातून तेजाचा झोत बाहेर पडला. मोठ्या विजेरीसारख्या दिसणाऱ्या त्या वलयातून एक एक मुद्रा साकार होऊ लागली. ओळख पट्टे न पट्टे तोच अंतर्धान पाहू लागली. त्यानं या व्यक्ती पूर्वी कधी प्रत्यक्ष पाहिला नव्हता, तरी दर्शन होता क्षणी अंतर्यामी कुणीतरी त्यांची ओळख करून देत होतं. हे आदिनाथ शिवशंकर, हे मच्छिंद्रनाथ, हे गोरक्षनाथ, हे गहिनीनाथ. अरे, ही तर विश्वाची माऊली, माझी ज्ञानाई, ज्ञानेश्वर महाराज. हे चुडामणी गुंडाख्य रामचंद्र पंत महादेवनाथ, रामचंद्र महाराज, विश्वनाथ महाराज. आणि हे बाबा, बाबा, आमचे बाबा महाराज सद्गुरु माऊली. ही नाथ संप्रदायाची तेजस्वी परंपरा. तिचं दर्शन घडताच ध्यानयोगाच्या सर्वांगावर रोमांच उभे राहिले. अंतःकरणातील आनंदाच्या उर्मी इतक्या वेगानं उसळल्या की देहाच्या किनाऱ्याला त्या आवरेनाशा झाल्या. नेत्राच्या गोमुखीतून झरझर ओसंडू लागल्या. तो अनिवार्य प्रेमावेग थोडा ओसरला तेव्हा योगी हळूहळू देहभानावर येऊ लागला. अर्धोन्मुलित नेत्रांची पापणी त्यानं किंचित वर उचलली. समोर दिसली गजांच्या जाळीतूनही डोकावली ती उगवतीच्या अंगणातील शुक्राची तेजस्वी चांदणी. हळूहळू उत्तर रात्रीच्या प्रशांत कुशीतून पहाट जागी झाली. पूर्व दिशा अरुणोदयानं रंगून गेली. त्या योग्याकडे प्रेमानं पाहत ती पूर्व दिशा त्याला म्हणाली, माझ्या अंगणात यायच्या आधी सूर्यनारायणाची स्वारी तुझ्या हृदयात प्रगट झाली. रामचंद्रनाथ तू त्यांच्या वंशातला म्हणून त्यांचा आवडता. माझं नाव रामचंद्र आहे म्हणून नव्हे आई, आमची ही परंपराच त्यांच्या कृपेतली आहे. योगानं स्मितवदनानं पूर्वेला वंदन करीत अभिमानानं म्हटलं, आई, तुझ्या अंगणात उगवणारा हा सूर्य म्हणजे माझ्या हृदयाकाशात प्रगट झालेल्या चित सूर्याची केवळ एक प्रतिमा आहे. ज्ञान सूर्याचं चर्मचक्षुना दिसणारं ते एक प्रतीक आहे. आमच्या या सूर्याची ओळख अजून पटायची आहे तुला. तुलाच का, मला सुद्धा पूर्णत्वाने पटलेली नाही असं ओझरतं दर्शन होतंय. पण त्या क्षणिक भेटीत देखील कोटी सूर्यप्रभेची अनुभूती येते आहे आई.
आता उठायला हवं होतं, कारण तुरुंग जागा होत होता. वॉर्डर लोकांच्या भोपाळ्या आणि लाखोल्या कानावर पडू लागल्या होत्या. उठायची वेळ झाली हे कळत असूनही त्याला या असीम आनंदाच्या अनुभूतीतून लौकिकात यावं असं वाटत नव्हतं. त्याचे नेत्र पुन्हा पुन्हा मिटत होते आणि मन मधुर भावात रंगत होतं. अहो अहो गोडबोले, रात्रभर अशी समाधीच लावून बसला होतात की काय? रावसाहेबांनी आश्चर्यानं विचारलं. त्यांना केवळ प्रसन्न स्मिताचं उत्तर मिळालं. तेवढ्यात SM Joshi म्हणाले, वेळ मिळेल तेव्हा डोळे मिटून ध्यान करीत असतात हो हे रामभाऊ, म्हणून तर आम्ही यांना स्वामी म्हणायला लागलो आहोत. चला स्वामी महाराज, प्रार्थनेची वेळ झाली. श्रोतृवृंद आपली वाट पाहत असेल. थोडंसं कौतुक आणि थोडीशी थट्टा करीत या सर्व ज्येष्ठ मंडळींनी आप्पांना प्रार्थनेला नेलं. या ठिकाणी आपण आज थांबूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.